देशाचे, आपल्या भारताच्या लोकसभेचे सभापती ओम बिर्लाजी यांच्या नेतृत्वाखाली आणि डॉक्टर संजय जयस्वाल जे आपल्या एस्टिमेट कमिटी सेंटरचे अध्यक्ष आहेत, ह्यांनी आज एक चांगला असा उपक्रम 2 दिवसाचा हा मुंबईमध्ये केंद्राची एस्टिमेट कमिटी आणि सर्व राज्याच्या एस्टिमेट कमिटी ह्या महाराष्ट्राच्या विधिमंडळात आल्या होत्या. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्र विधिमंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकरजी, आमच्या कमिटीचे अध्यक्ष, ह्या सर्वांनी मिळून उत्कृष्ट असं नियोजन केलं होतं. आणि प्रत्येक राज्याच्या एस्टिमेट कमिटीमध्ये काय काय केलं जातं, कशा पद्धतीने आपलं बजेट हे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कमिटी काम करते, ह्याचा अभ्यास करण्याचा आज मला आनंद मिळाला.
मालेगाव चिनी कारखान्यामध्ये अजित पवार यांचे यश झाले आहे, काय सांगाल?
विकसित भारताचं 11 वर्ष मोदी साहेबांनी ज्याप्रमाणे शेतकऱ्यांना मदत केलेली आहे, शेतकऱ्यांना सुविधा दिलेली आहे, शेतकऱ्यांचा सन्मान केलेला आहे, किसान सन्मान योजना घराघरा पोहोचवायचं काम देशाचे यशस्वी पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजींनी केलं आहे. आणि आज महाराष्ट्रामध्ये पण प्रत्येक बळीराजाला त्याला त्यांच्या समस्यांकडे लक्ष देणं, प्रत्येक आमच्या शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम आमचं महायुतीचं सरकार आणि देवेंद्रजींचं सरकार करत आहे. आणि ह्या विकसित महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या सन्मानाच्या दृष्टीने आणि ज्याप्रमाणे साखर कारखान्यांना न्याय द्यायचं काम मोदी सरकारने केलेलं आहे, त्यामुळे सर्व साखर कारखान्याचे सभासद हे खुश आहेत. आणि साखर कारखान्याच्या सभासदांनी आदरणीय अजितदादांना भरून भरून मतं दिली आणि अजितदादा चेअरमॅन पदासाठी निवडून आले, त्याबद्दल मी अजितदादा आणि त्यांच्या सर्व संचालकांचं मनपूर्वक अभिनंदन करते.
मॅडम, इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध सुरू आहे आणि नरेंद्र मोदी ऑपरेशन सिंदूर चालू केले आहे, त्याच्याबद्दल आपली काय?
हे बघा, इराण मध्ये आणि खास करून तेहरानमध्ये दहिसरचे अडकलेले नागरिक आहेत, ह्यांना आजच 12:30च्या विमानाने आपण परत आणलेलं आहे. आणि लोक हे सर्व खुश आहेत की देवेंद्रजींचं आणि नरेंद्रजींचं सरकार हे जनतेपर्यंत पोचतंय. आणि त्याचमुळे आज माझ्याकडे अंबावाडीमध्ये राहणारं कुटुंब मी त्यांच्या घरापर्यंत सुखरूपपणे आणू शकली, ह्याचं सर्व श्रेय नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजींना जातं. धन्यवाद.